चाल बाई, आज ना आंघोळीला लय टाइम झाला. एक तर ना काम आवरत नाही लवकर. घेते करून पाटापाटा.
शांती.
येडावाकडी. हा.
काय आज आंघोळ झाली नाही तवाली?
हे काय चालले आंघोळीला?
काय हा टाईम आहे का तवाली आंघोळी, सांग बरं तू. हा.
अहो, तुमची होती लवकर, पण मला लय ना पसारा पडेल राहतोय. आज जरासा टाइमच झाला, नाही तर मी सकाळी उठल्या उठल्याच आंघोळ करते, तुम्हाला माहिती आहे ना.
अरे तू या अशा टायमाला आंघोळ करती, अरे किती वावरात कामं पडले आपले. हा?
बरं जाऊ दे, आता घेते पटापटा करून बुडबुडा.
हा?
घेते.
बरं घे लवकर करून घे. बरं मी काय आणतो, मी आता रानात जातो चारा तोडाया, आणि लवकर आवरून आंघोळ झाली का लवकर ये रानात.
हा हा. हम्म. बर. हा, लगेच येते.
चारा न्यायले. हा हा.
हा हा हा.
कोयता कुठे?
कोयता असेल पहा ना घरात.
हा येवा येडे पाय घेतला कोयता. जाऊ का मग?
हा जा.
बाबुरावच्या तर मळ्यात लय दिवसानं आलो. मका लावलेला दिसतंय, चांगला आलाय मका. हायला बाबुरावला पाणी चांगलं आहे, पण इकडं शेती तर एकच नंबर. दरवाजा उघडा ठेवलाय घराचा. बाबुराव कुठे गेला? बाबुराव तर दिसेना झालाय. घर तर लयच मोकळं आहे, इकडं पण कोण काय दिसेना झालं. बाबुराव बहुतेक घरात नाही. आवाज कसला येतोय? बाबुराव आंघोळ करतोय का काय? बघू तरी कोण आंघोळ करतोय. बाबुरावच करत असेल आंघोळ.
पाणी तापलं नाही नीट.
हायला बाबुरावची बायको आंघोळ करते का काय?
साबण थोडासाच राहिला. टाइमच झाला आज जरासा. कडक पाणी ना, मला लय कडक पाण्याने आंघोळ करायला आवडते, पण आज तापलंच नाही पाणी चांगलं. एक तर टाइम झाला आंघोळीला. साबणही नाही राहिला ग, यांना साबण तरी आणाय सांगितलं असता. चला आता आहे ना घेते आवरून, येतील परत.
फोटो तर झाले, व्हिडिओ काढला पाहिजे, पण इथनं लांबनं क्लिअर दिसत नाही. जरा जवळ जातो, इथनं व्हिडिओ भारी येईल.
साडी राहिली बाहेरच. काय करावं बाई आता, इडं कुणी नाही. ये गेले निघून तिकडं. मरू दे आता आहे ना, ही जुनी साडी तीच घेते निसून. बरी चाल.
पाणी लागत होतं अजून.
एकच नंबर व्हिडिओ आलाय. आहा, बाबरावला आहे ना एकच नंबर बायको भेटली राव. फोटो काढला, व्हिडिओ काढला, पण बघायचीच इच्छा काय कमी होईना. काय मॉडेल आहे. आहा, म्हटलं बाबुरावच्या बायकोच्या पुढं आहे ना रंभा, उर्वशी, मेनका सुद्धा फिकी आहे. ती हेमा मालिनी पण फिकी आहे. पण बाबुरावनं नशीबच काढलं राव. आहा, एकच नंबर बाबुराव. आता बाईची आंघोळ झाली बहुतेक. गंगाराम लवकर निघ, कोणी बघितलं बघितलं तर आपलं काय खरं नाही. पण इथनं जायची पण इच्छा होईना, पण काय करायचं, मजबूर आहे. चल लवकर.
चल बाई, आज आहे ना शॅम्पू संपला होता. यांना म्हणले शॅम्पू आणावं, पण काय यांचं लक्षच नाही माकडं. तसंच घेतलं धुवून येडावाकडं डोकं. झालं, आता घेते आवरून पटापटा घरातलं काम.
चाऱ्याची लय अवकळा होऊ राहिली आता. चारा काय पुरता होत नाही. एक तर जनावर झाले जास्त आणि एक तर उन्हाळा लागलाय. चारा आता कुठेतरी पाहावं लागेल, आता विकत घ्यावं लागेल. तर आहे तेवढा ऊस घालू, ऊस संपला का चाराच घ्यावा लागेल.
लय जोरात ऊस तोडायचं काम चालू आहे बा.
काय रे मधू, काय चाललंय?
आलं तुमच्याकडंच.
अरे मग आता हे जनावर चारा पाणी करावं लागतो ना. चारा आहे का रे?
चारा आहे ना मग.
तो का एकच भेटेल का मला?
मग नाही बा, आता आमच्या काही जनावर आहे ना.
अरे मला काय ऊस थोडा राहिला रे, काय झालं, गाय जास्त झाले.
हा.
तर मग आता चारा काय पुरणार नाही मला.
हो भेटेल, चाऱ्याला कुठं कमी आहे.
भेटेल ना?
मग
बरं असल्या कोणाचं मला सांग.
आपण अर्जुन अर्जुन जाते माहिती आहे ना?
हा अर्धा आता माहिती ना मग.
त्यांच्याकडे जाऊ संध्याकाळी पाहिजे तर.
चालेल ना.
मग
मका आहे का नाही मका?
मका आहे, गिन्नी गावात आहे, घास आहे.
नाही नाही, गिन्नी गावात नको, कारण मका घेतली ना तर मका नाही ना दुधाला गाय वाढत आहे, दूध जास्त देते.
गाय कुठं बांधल्या तुम्ही?
गाय का पाठीमागे झाडाखाली.
हा, मी तेच म्हणलं इथं काही.
नाही नाही, झाडाखाली ना सावलीला. मग ते ऊस आणले, मग तोड राहिले त्यांना आता पाणी पिणी पाजले आणि चारा म्हटलं चारा टाकून देऊ.
एखादा गडी ठेवायचा ना.
हे काचे गडी राहते रे भाऊ, मग तुला चांगलं माहिती आहे ना. अरे 8 दिवस चांगले राहते, लगेच दारू प्यायला सुरुवात केली का तिकडंच गावात जाऊन पडा त्या. येते नाही वेळ हो, काय करतो, जे करायचं ते आपल्यालाच करावं लागतं काम.
शांता काकू काय करीती?
शांत काकू आहे ना, मी कोयता घेऊन निघालता ती आंघोळ करीत होती. ती म्हणा आंघोळ केली का मी लगेच येते म्हण रानामध्ये. मग येईल आता ती रानात डबा घेऊन मावाला असं.
काय चाललं तवा लाकी?
काय नाही, असं चाललो तुम्ही सांगावं का नाही असं झालंय बा.
हा ते आता काय गोष्ट म्हणजे मापासून लपितो काय? काय गावात काही नवीन काय घडलं का?
यायला मग काय काय गोष्टी ना खरं सांगायला जावं कोणाला तर ते ना मा अंगावचेत राहते, म्हणून मग असं भ्याव वाटत बा सांगावं का नाही.
काय इलेक्शन लागले गावात आपल्या?
इलेक्शनचा वाहू द्या बा जाळ तिकडंच.
मग नाही तेच काही नाही, घाबरू नको तू. इलेक्शन असेल ना समोरच्याला आपण टप देऊ, एवढं काय भेटतो.
नाही हो, ते मागच्या वेळेस एवढ्या भानगडी झाल्या गावामध्ये, तसपासून ते इलेक्शनचं नावच काढूच नका माझ्यासमोर ते.
हा नाही
हा, माझी न त्या सध्याची एवढी मारामारी झाली होती माहिती ना चौकात.
तू तुमची लय ना बाबा, आणि ते मी सोडाय, मी कोणच सोडायला, मी सोडवलं ना.
तुम्ही होते म्हणून बरं झालं.
हा
पण आता आहे ना नेमकी येत होतो मी इकडं,
हा राणा चालला होता का? का माग येत होता?
तुमच्या घरापासूनच आलो आत्ता.
घरून आला काय मग? काकू भेटले का तुला?
नाही नाही, काकू काय आता तुम्ही म्हणले ना आंघोळ करते,
मग हा आंघोळ करीत असता. हा बरोबर बरोबर. हा हा
तेवढ्यात मी येत होतो. आयला सांगू का नको परत मला आहे ना मन असं मा खातं ना.
ते काकू आंघोळ करीत होते न सांगू का नको?
हा म्हणजे आता मी जे पाहिलं ते असं तुम्हाला सांगावं का नाही असं.
ए सांग ना बाबा, ते त्यात काय लाज तेवढं काही.
नाही नको, जाऊ दे, मी जातो.
ए मधू, ए बाई येडा पण नको रे बाई, माझ्या डोक्यात तेच राहील बघ सारखं दिवसभर.
काय
नाही तर मी ते ती मळ्यात आले का मग तिला विचारेल मग मी. हा काय
आणि तिला काय सांगता यायचंय, तिला काहीच माहित नाही.
अरे तिला काही माहिती नाही, तुला माहिती.
मलाच माहिती आहे, ते कोणालाच माहित नाही, ते मलाच माहिती आहे फक्त.
मग सांग ना मधू. अरे मग मी लपित तो आपण काही
ते आहे म्हणा, पण आता पण मग माव खावळायचं ना.
काय मग कसं काय कळलं रे मधू?
आणि मा नाव कुठं सांगायचं बी नाही, मी सांगणार नाही ना.
नाही रे, पण अजिबात नाही
अहो तुम्ही इकडं ऊस तोडीत बसले, थोडं घराकडं लक्ष द्यावा.
हा मग मग घरात काय पता, मी आता 10-15 मिनटं झाली मला येऊन.
झाले ना मग शांता काकू आंघोळ करीत होती.
हा हा
आता एक तर तिथं आंघोळ करायला तुम्ही तर त्याला काही असं काही
पडदा नाही काही नाही, असं मोकळं डायरेक्ट असं.
मग त्याला काही पडदा बिडदा करावा चांगला.
काय झालं माहिती मधू?
काय?
आता हे बघ, आता आपण तर रानातच राहतोय, तुलाही माहिती आहे बरोबर ना?
हा.
आणि आता आपल्याला घराचं काम करायचंच आहे. घराचं करूया ना 4-1 महिन्यामध्ये चालू, कारण आतापर्यंत कर्ज होतं ते कर्ज फेडलं.
कवा
मग आता थोडे ऊसाचे पैसे येतील आणि लगेच घराचं काम करून टाकीतो. बाथरूम बिथरूम सगळं बांधून, टॉयलेट बिलेट सगळं ओके बांधून टाकीतो.
बांधा बा तेवढं. काय माहिती का, आपली घरातली इज्जत आहे ना घरातच राहिली पाहिजे.
हां
अशी चव्हाट्यावर आले ना, हा तुम्हाला आहे ना समाजात तोंड काढायला सुद्धा जागा राहणार नाही.
म्हणजे काय झालं काय नेमकं मला सांग. म्हणजे बाई बायको तुही काकू आंघोळ केल्यावर म्हणजे बिगर कपड्याची घरात पळाली का?
नाही नाही तसं नाही काही.
मग मग
अहो तुम्ही काय सांगितलं मला, शांता काकू आंघोळ करत होती, आंघोळ करायला गेली, बरोबर?
हा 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 हा.
तर आहे ना मी येत होतो तुमच्या घराच्या मागून.
बर.
घर म्हणजे तुम्ही नेटचं बनविले ना ते, तिथंच चूल बिल तुम्ही मांडली, आंघोळ बिंगोळ तिथंच करीत आहे ना?
हा ते नेट लावेल त्याला फक्त. तिरच तिरच दोघं तिरच करतो आम्ही. हा हा.
हा, त्या नेटच्या बाजूने मी येत होतो. तेवढ्यात मला आहे ना ते बियाणं नाही का ते गावातलं,
ते पान साबराचं बे ना.
अहो तो गांग्या,
हा तेच पान साबराचं बे ना ते गंगे.
हा
हा काय?
तो आहे ना तुमच्या त्या नेटच्या त्या दारातून फटीतून आहे ना मोबाईलने फोटो काढीत होता, व्हिडिओ काढीत होता, ते मी पाहिलं.
कोण काकूच नावाल्या?
हा काकू मध्ये आंघोळ करीत होती, त्याचा आहे ना मला आवाजही येत होता आणि हे बेन आहे ना बाहेरून व्हिडिओ काढीत होतं.
हा. मग तू त्याला असं काहीच बोला नाही त्याला?
हो आपली हिंमत नाही बाबा, ते बेन लय अवघड आहे, मा काटा कुठं काढील सांगता येत नाही.
का बरं? त्या आयला ते बेनं आहे तरी केवढ्याक रे?
केवढं म्हणजे आ मूर्तीला आणि कीर्तिमान तुम्हाला माहित नाही.
त्याच्या आईला त्याला मागच्या वेळेस असंच केलंय गावामध्ये एक जणाचं, असेच फोटो काढले त्यानं, देवळात घालून मारला होता बांधून, तरी त्याची खोड गेली नाही ना.
मी तुम्हाला जे सांगायचं ते सांगितलं, तुम्हाला काय करायचं ते करा, माझं नाव घेऊ नका.
बर तू
तुम्हाला माहिती आहे का तो तारवाड्याचा नांद्या माहिती आहे का नांद्या?
हा हा हा
ते बी ना असंच आहे ना, त्याच्या घरी बायका आहे, त्याला पोरं आहे, तरी पण आहे ना ते रातचं उठत 12-1च्या पुढं जातं गावामध्ये, कोणाचे घर दिसले का असं फटीतून पाहत रातचं, असं असं बसून राहत आणि कोणाच्या घरात काय नवरा बायको काय करते असं पाहत.
हा. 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 बर ते पाहू त्याला काय भेटत असेल बरं.
आता त्याला काय आनंद भेटत आता त्यालाच माहिती आहे, तसं हे बी नाही.
नाही नाही नाही, रट्टे खायचे का म्हणे उलट.
अहो तुम्ही तुम्हाला एवढी गोष्ट सांगितली तरी तुम्ही अजून निधन बसले थोडं असं तुम्हाला काय
अहो हा, पण आता माग काय डोक्यात टोप पेटली भाऊ, साबराचं बे ना याच कावर करतं बरं.
अहो अहो त्याचं लग्न जमाना त्याच्यामुळे आहे ना ते असंच याचे त्याचे व्हिडिओ काढित, एखादी क्लिप यांनी व्हायरल केली किंवा मोबाईल याचा चोरीला गेला आणि जर समाजामध्ये इकडे तिकडे जर पसारला ना तो व्हिडिओ, अहो तुम्हाला आणि तुमच्या बायकोला अशी फाशी घ्यायला लागेल ना.
मग 500 सोपं आहे का ते?
तुम्ही आता आहे ना त्याचा बेत पहा, त्याचा मोबाईल हिसकून घ्या, त्याच्यात व्हिडिओ आहे का नाही ते बी पहा.
बरं आता काय करतो मग तो? आता बरं आता नेमका कुणा गेला असेल तो मला सांग.
तो आहे ना आता काकूची तर आंघोळ झालीच असेल, ते बेन लगेच तिथून निसाटला असेल, ते रस्त्यातच असेल कुठंतरी.
हा. हा ना. बरं आता मी ना जातो मधू, आता मी पाहतो त्याच्या आता. आता मला नाही तो सांगितलं ना आता तर मला थांबायचंच नाही आता इकडं.
मा नाव ना घेऊ बरं.
नाही नाही, अजिबात नाही.
त्याला त्या बाबूरावने मा नाव नाही घेतलं म्हणजे बरं होईल, नाही तर ते बेन मा काटा कुठे काढायला बसले. चला बाबूराव आपल्या जवळचा माणूस आहे म्हणून त्याला येऊन सांगितलं, नाही तर मला ना दे नाही. चला आपणही जावं आपल्या कामाला.
आता सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, ला रे ला ला ली ला ला ली ला ला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आईला बायकोचं आवरलं का नाही काय माहिती अजून झालं.
अरे भास्कर, काय चाललंय?
आ?
काय करू राहिलाय?
अरे गावाला जायचंय नवरा बायकोला.
ते आज?
हा, येऊ म्हटलं फिरून.
कुठं?
महाबळेश्वरला.
महाबळेश्वर चाललंय?
हा, ही काय हीच तयारी आहे.
हां हां हां.
आता तिची वाली चालू आहे तयारी, मेकअप बिकअप करू राहिली.
बरं, मी काय आणतो?
बोला.
तो गंगाराम दिसला का रे तुला?
तो आपल्या गावातला?
हा.
असा इकडे जाताना पाहिलं हो मागाशी.
हा का?
आणि कोण बोलत आहे त्याच्या संग?
नाही.
हा हा, मी तर रामराम सुद्धा नाही घालीत त्याला तर.
हा ना?
हा हा. त्याची खोड माहिती आहे ना तुला?
हा, खोड माहिती आहे, पण मग म्हणलं दिसला का तुला बस?
दिसला जात होता तिकून.
हा ना, बरं येऊ का मग?
हा हा ये. आज आनंदी आनंद झाला. ए औशे, अगं किती मेकअप करते, आवरलं का नाही? आईल्या बाई माणसाचा ना लय घोळ राहत असेल. जाऊन आणि मीच पुढं घालून घेऊन येतो तिला. ऊन होतं परत एकदा.
हो अक्षय, झालं का ते लीक काढायचं? लवकर आवरून घे ना थोडंसं, खाली काम आहे इकडे नदीच्या काढा, लवकर ये. हा हा, लवकर ये, लवकर ये. डबा खालच्याच मळ्यात आणेल, लवकर ये.
काय चाललंय शैलेश?
काय नाही, इकडे वरच्या मळ्यात पाईपलाईन लीक झाली ती.
हे काय सरी फोडली वाटतं?
हा, फोडली ना, परवा दिवशी फोडली.
तर आपल्याला गाडी लागत होती का?
ए गाडी दिली अशी तुला, पण तो मेव नाही आला चांदोरी फाट्यावर, त्याला आणायला जायचंय.
ए देईला कोणी देईल रे मला गाडी, माई कोणी नेतं, पण टायमिंगवर नेमकं घरचे गेले, म्हटलं तू दिली असती.
नाही नाही, तू अपघात आला ना रे, मला नाही तर मेवण्याचा फोन आला. आता तू नेमकं यायच्या आधीच मेवण्याचा फोन चालला, परत मी ड्रायव्हरला फोन केला का खालच्या मळ्यात ये, मोटर चालू करायची. तो नेमका वरच्या मळ्यात आला, त्याचा डबा संगच आणली इकडं.
बरं चल पाहतो कोणाच तरी.
बघ मग काय करते?
काय म्हणते बाबूराव?
काय चाललंय?
काय नाही, एकदम मजेत.
बरं, मी एक विचारू का तुला?
हा.
तो गंग्या पाहिला का रे तो?
ते बारक?
हा.
नाही बा, दिसलाच नाही तो.
नाही?
नाही नाही, दिसलाच नाही. मी
शैलेश तुला रे?
नाही, मला नाही दिसला तू.
माझ्या कामात आहे.
नाही?
नाही नाही, मी सर सकाळ इकडेच बसले ना.
अरे मी त्याला दोन तीन तास पाहतोय रे, ते थोडं काम होतं बा, पण काय काय.
काय लय आरड का हात बायचं काम होतं ना त्याला.
नाही नाही, आपल्या नाही.
नाही तर लपून बसला असेल तू.
हा, ते काय उसाय सर त्याला पपल तर दिसणार नाही.
आणि ते एवढं दिसणारच नाही ते बुडामध्ये सुद्धा.
हा, हा.
हा.
ते बरोबर.
हा.
बरं
बरं चालू का, येऊ का?
हा चाल, राग मानू नको, आता येतो मी.
हो, या या.
हा.
काय नाही काय नाही, बरं चालेल चल.
चालेल चालेल, ठीक आहे.
हॅलो.
ठीक आहे, चल.
हां, कुठं आहे? बरं बरं.
खा, पोटभर खा, जवळ घे जरा, खा खा, तू एवढं खा, नंतर तुला पाणी देतो. हा, हे शेण वाढायचंय पण काय इथं नंतर ओढतो, जाऊ दे. हा, याला मस्तपैकी आता आहे ना फोटो बघत बसतो. फोटो मात्र फोटो एकच नंबर आले. इथं झाडालाच टिकून बसतो.
कुठं गेला मोबाईल? अरे उलटा कसा काय? जसा मी हे फोटो काढलं माझं दिमागच आउट झालं सगळं. काय फोटो आहे, एकच नंबर. हायला बाबूरावचं नशीबच उजाडलं म्हणायचं आहे ना.
आता कुठं पाहा बा आता याला, हं? कुठं लपून बसला असेल हा? हा हाय हाय, पाहिला आता धरतोच आता त्याला.
एकच नंबर आहे.
काय रे, काय करतोय?
या बसा.
हा.
बसा.
बसायला नाही वेळ मला. अरे तुला मी साऱ्या सकाळचं शोधतोय.
काय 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 काम आहे माझ्याकडे?
अरे काम आहे तो, असं काम होतं अर्जंट.
हा.
तर काय सांगा तुला?
काय पैसे बिशे पाहिजे का?
सगळे काम सोडले मी.
हा.
पण तुलाच गवशी मी, याला विचार त्याला विचार, गांग्या कुठे गेला, गांग्या कुठे गेला.
बाबूराव, तुम्हाला काय अडचण आहे का?
नाही, अडचणचं काय गरज आहे मला? मी काल तो रुपये मागू?
हा, मग?
हा?
नाही मग मला का शोधताय?
तू घरी आलता मावाल्या?
मी?
हा.
आणि तुमच्या घरी काय बोलताय बाबूराव? मग माझा काय संबंध आहे तुमच्या घरी यायचा?
नाही.
हे आपण नाही आलो. मला सांगा, आजपर्यंत मी तुम्हाला कुठं भेटतो? माझ्या जनावरांना पैसेच भेटतो.
हा हा बरोबर.
बरोबर आहे का?
हा.
नाही तर गावात कधीतरी हॉटेलला आपण बसलो असलो तर मग भेटतो.
आपल्या रोजच्या इकडे टापा चालायचा आहे ना.
आणि मग झाडाखाली नाही तर हॉटेल जिंदाबाद आपलं.
झाडाखाली. हा, हॉटेल जिंदाबाद.
हा, मग काय?
मा चहा प्यायला का तो चहा प्यायचा आहे ना?
हा मग चहा किती पित होतो आपण.
हम्म. लय लय.
हा मग.
हम्म.
पण बाबूराव, एवढा दम लागत का पळत आला?
हा?
बसा, दमला असेल बसा.
काय झालंय भाऊ?
हा.
तुलाच गावसाईसाठी पळत होतो.
मला?
हा, तू जेव्हा दिसला आता तेव्हा म्हटलं सापडला आता गांग्या.
हा.
आता गांग्या काही जगत नाही माझ्या आता घालून.
सापडला. होय बाबूराव, जगत नाही म्हणजे दोस्ताला असं कोण बोलतं का?
अरे ज्याच्याकडे खायचं, दोस्तामध्ये खायचं आणि त्याच्याच घरी जाऊन वर तांगडे करून मुतायचं का?
हे बाबूराव, काय बोलतो राव बाबूराव तू, या आपल्याला पटत नाही बाबूराव.
हा? मग म्हणजे मग याच्याकरता दोस्ती केली का तो?
हे.
याच्याकरता दोस्ती केली का माशी?
होय बाबूराव, मला एक सांग, छायला कधी आपल्यात परकेपणा समजलाय का आपण?
मग अरे परके पर आता परत नव्हता.
हा नव्हताच मग.
पण
मग आता कसा काय झाला?
तो केला.
मी?
हा.
होय बाबूराव, असं मी काय केलंय तू माझ्या जीवा उठला?
कुशाल वर तोंड करून विचारतो मला.
होय बाबूराव, हे बघ माझं पण डोकं फिरवू नको काय.
म्हणजे?
हे लई असं नाही राव, आजपर्यंत मला सांग एवढं तू मोठ्या आवाजात माझ्याशी बोलला नाहीस.
हा.
बोललास काय?
नाही बोललो.
हा, आणि आता तू माझ्यावर मोठ्या आवाजात बोलतो म्हणजे झालं काय नेमकं?
मग तुला कळायला पाहिजे का बाबराव आज का जोराने बोल राहिला आपल्याशी?
हे बघ बाबूराव, जोपर्यंत माणूस बोलत नाही तोपर्यंत काही कळत नाही, बरोबर आहे ना?
हा का?
चावल्याशिवाय गिळत नाही आणि बोलल्याशिवाय कळत नाही.
हा. नाही.
हा मग काय असेल ती पहिला बोल.
पाहू मोबाईल पाहू बरं.
मोबाईल कशाला पाहिजे तुला?
मोबाईल दे.
कुणाला फोन लावायचा का?
हा पाहू ना, फोन लावतो ना.
हा धर लाव, हे घे लाव, मी बी येत नाही.
नाही ना,
हा लाव, कुणाला फोन लावायचा आहे
तो
काय?
लॉक खोल.
हा सोड, पासवर्ड फक्त काढून देऊ का?
हा पासवर्ड काढा.
हा हे उलटा धरतो राव, कसा काय तुला तर मोबाईल काढायचा.
तू शिकू नको मला आता ज्ञान. 2च मिनटं थांब फक्त.
हा हे घे, काढला पासवर्ड.
दे इकडं. काय ते फोटोचा लॉक खोल बरं.
हा तुम्हाला बाबूराव फोन लावायचा आहे ना, मग फोन लावा ना मग.
फोन नाही लावायचा. अरे फोन नाही लावायचा, तू फोटोचा लॉक खोल.
हे फोटो कसा आहे माहिती आहे का, माझे प्रायव्हेट फोटो आहेत.
तू ऐकते का माल पावते तर खरी?
काय बघायचं आहे ते हे बघ कसं आहे माणसाचं कोणाचं तर
अरे बघू या बाय काय घ्या, तुला एकच सांगू राहिला, शिस्ती सांगू राहिला, तू पाहिजे लॉक खोल.
काय. होय मी लॉक खोलत ना, फोन लावायचा आहे ना, मग फोन लावायला दिलाय ना फोन.
या बाय लॉक खोल, तुला एकदा सांगू राहिले.
मी नाही खोलत.
धर तो आता खोल टपक्यान.
काय नाही खोलत मी.
गांग्या मला हात उचलायला लावू नको, तुला एकच सांगतो.
काय आपण मी खोलत नाही.
हा
तू पण लय आडगा वागू नको बाबूराव, मी पहिलं सांगतोय. काय
ये बाय कोयता आता माहिती ना बघ.
तू कोयत्याचा दम देऊ नको.
हा खांड खांडच करून टाकेल तवाली परत.
नाही खोलत मी. हाय नाही खोलत, नाही खोलत.
हा कुत्रा सुद्धा पीस खाऊन जाणार नाही.
हाय बाबूराव, माझ्या पण नादाला लागू नको, गावात माझ्या नादाला कोण लागत नाही माहिती आहे तुला.
तू खोलणार आहे का?
मी खोलत नाही,
तू नादी लागलाय बाबरावच्या, एक ध्यानात ठेव.
ती मला सांगू नको.
हा
तू पण या बघ दोस्त आहे म्हणून चांगला बोलतोय, नाही तर ना माझ्यासारखा माणूस वाईट नाही कोण.
हा अरे नालाय का, लाज वाटायला पाहिजे तुला.
अरे काय लाज वाटायचं आहे,
हा मग तू खोलला लॉक खोलला फोटोचा.
मी तुला पासवर्ड काढून दिलाय ना, तुला फोन लावायचा.
मला नाही फोन लावायचा खोलला.
मग तू मला पहिला म्हणला काय फोन लावायचा आहे, मग दिला ना फोन लावायला.
ए बाय तू खोलतो का नाही आता?
नाही खोलत मी, खोलत नाही, नाही खोलत.
का लॉक? हा
काय करतोय?
चल सर कोई बाजूला. हा हे काय रे, हे कोणाचे फोटो आहे? कोणाचे फोटो आहे पटक्यान सांग टपक्यान. हे किती काय का रे, का काढले फोटो?
कोणी काढले
म्हणजे बाई बायको आंघोळ करीत होती ना, तुला आई बहीण नाही का?
मला काय माहिती. हे मी नाही काढला फोटो,
हा या आईचं बेण्या जावं ते बेण्या. हा
मी फोटो काढला नाही, नीट बोल बरं का
म्हणजे कोणा पाठवले तुला? म्हणजे कोणा पाठवले, कोणा पाठवले? वर तोंड करून सांगतो, मी नाही काढले. अरे ज्यानं पाहिलं ना त्यानं मला येऊन सांगितलं, मग तसं तवाला मी शोध घेतोय.
बाबूराव.
हा हो हो.
ज्यांनी पाहिलं त्यांनी तुला येऊन सांगितलं. बाबूराव मी काय म्हणतोय, कोणी सांगितलं?
काय कोणी सांगितलं?
हा
तुला नाव अशी काय घेणं आहे?
तसं नाही
नाही नाही, तुमच्या त्याच्याशी भांडायला जातो का लगेच?
नाही नाही, तू कशाला काळजी करू, मी कशाला त्याच्यावर भांडणं करू.
उद्या त्याच्या बायकोचे फोटो काढशील.
बाबूराव अरे तुम्हाला एकदा नाव सांग फक्त.
हा मी नाव सांगू शकत नाही, प्रूफ सापडला ना हा
नाही बाबूराव, असा ह्या गावामध्ये कोण जन्माला आलाय जो माझं नाव सांगू शकतो तुला?
हा ना, ते तुला घाबरत आहे, तुला घाबरत आहे ना, कारण तू कसं आहे बेनाला अवघड आहे तू.
हा हाय, मला घाबरत बेन म्हणजे अख्ख्या या पंचक्रोशीमध्ये आहे ना, ह्या गंगारामचं नाव जरी ऐकलं ना सगळे गप बसतात.
हा पण बाब्या बाब्याने माग कारण बाब्या घाबरायला का म्हणे, तुला माहिती आहे ना,
हाय, मला आज ना, आज नाही उद्या कळेल मला कोण बियाणं होतं ती.
मग ते तुला आपा कळल ना.
हा हा, बघतोय मी बराबर.
हा पण हे का तो आहे काशी केली, का काशी केली?
कोण बाबूराव, आपल्या नादाला लागायचं नाही.
हा जर तो बायकोचे बॅ जर फोटो काढले असते तर तो मला सोडला असता का?
हा,
सोडला असता का?
ते पुढच्या पुढं मी बघितलं असतं, पुढच्या पुढं मी बघितलं असतं.
हा हा ना, मग आता तुला सोडील का मी? तुला सोडील का?
कॉलर धरायची नाही.
चल बाई, लय टाइम झाला आज मळ्यात यायला, वाट पाहत असतील. जाऊ दे पटापटा, लय ऊन लागत बाई, चालवा नाही बी बाई रस्त्याने. बा यांचं काय वाद चालले? कोण आहे गंगाराम का कोण आहे हा? हा लयच आवाज येऊ राहिला बाई.
ये बा तो लय वेळ झाला बरं का, तुला आता मी सोडणार नाही. हा तुला, हा तुला, हा
मला मला तू सोडणार नाही.
ओ ओ काय
हा आईचा नालायक धरून का?
हाय,
हा तू शांत बसते का?
झालं, काय झालं? सोडा त्याला, काय हे करते त्याला बिचाऱ्याला?
हा त्याला काय सोडते? तुला काय माहिती?
ओ काय मला सांगा ना काय झालं मग, सांगा ना मला काय झालं गंगाराम?
हा हा
हा
हिसरा तुम्ही जाता.
तो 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 तुला सांगेल का आता?
अहो मला इतका दम लागलाय पार, ते तिकडं उसाच्या तिकडं तुमचा आवाज येतोय, गमीला तिकडंच फेकून दिलं आणि इकडं पळत सुटले, तुमचा आवाज ऐकला म्या.
हम्म
काय झालं एवढं, काय भांडण करू राहिले तुम्ही?
आता आता काय झालंय? आता याला लय मोठी चूक करेल.
काय हो
हा मा आता तू जागणार नाही आता.
असं काय झालं?
काय झालं तुला सांगू का आता?
हा सांगा ना मग मला.
बर तू आंघोळ करीत होती का?
हा करत होते, डोकं धुतलं मागाशी.
हा बरोबर ना?
हा
अगं हा वांग्या तिडं आला, तू आंघोळ करता करता या बाईचे सगळे फोटो काढले तवाले.
हा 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 कोणी याने माझे
याने पाहून घे, पाहून घे. हा आहे का?
बाई यांनी फोटो काढले, याचा मुडदा बसवला याचा.
हा
अरे तुला लाज कशी वाटली? थांबा थांबा, याला खाली घ्या, खाली घ्या, खाली.
खाली खाली घ्या.
अरे अरे तुला लाज नाही वाटली, लाज नाही वाटली तुला? हा हे my फोटो काढतो. हा मानावरा घरात नसताना.
फोटो काढतो बाबा ऐकू.
हा नाही नाही याला ना, ओ पाय धरा तुम्ही, पाय धरा. करा उचल बांग, करा, करा उचल बांग, करा.
अरे त्याचा हातात काही. ए अरे अरे शांते, हा अरे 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 उठ, अरे उठ.
हो अहो पळाला, पळाला ना तू. ए देवा, ऐक मुर्दे ग या मेल्यानी काय हो
अरे तुला म्हणलं दर चांगलं त्याला. हा
धर, म्हणजे तुम्हाला काय रोग झाला का? मला
अरे तू मला तरी सुटली, तू मला तरी सुटली. हा
मला एवढा एवढा चिचून राहते, गेलं पळून लागले.
हा गेला पडून.
मा तुम्हाला काय लाज वाटत कुठे?
हा अरे आला पाहिला, अरे आला, अरे धरा, अरे काय घेतले?
धरा धरा धरा. ओ काय घेतलं त्याला, काय घेतलंय,
हे भैया या खाली खाली टाकच तू याला, याच्या आईचा धरायचे.
काय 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 घेतलं काय?
काय घेतलं? काय?
सोडा सोडा.
थांबा, थांबा.
सोडा.
सोडा.
आई.
तुला तुला
सोडा सोडा.
हा, धरा धरा
अ, बाबराव सोड
तुला
धरा धरा.
बाबराव.
तुला नेतो जातो थांब.
बाबराव, गंगारामची गाठ आहे, लक्षात ठेव.
हा, तुला ना आता तो भुगाच करतो आम्ही, थांब आता. हो याला फेक.
माझा बुगा करताय का?
ठेव आता. आता याला ना आपण पोलिसात ताब्यात देऊ, चालेल ना?
हा हा.
हा.
मला पोलिसाच्या ताब्यात?
हा. हा.
हो.
बाबराव, जाऊ दे, सोड.
हा. हा.
अरे तू.
चला.
तुम्ही फोन करा पोलिसांना, फोन फोन करा.
मी फोन करतो थांब.
याला ना, याला सोडूच नका, याला सोडू नका.
याला लावून धर तू. तू लावून धर त्याला.
हा, माझे फोटो काढ. ए!
फोन करतो मी, थांब. काय काय?
अहो, पळालं ते.
हॅलो, पोलीस स्टेशन सायकडा. हा, बाबराव बोलतोय. हो, मग येताय ना तुम्ही मावाला? काय काय म्हणजे? अहो, त्या बारीक गंगा नाही का आपला गावातला, अहो त्याला मा बायकोची आंघोळ करताना फोटो काढले, धरला होता मळ्यामध्ये त्याला, पण तो पळाला.
निफटला हातातून मला.
निसटला आमच्या हातातून दोघांच्या नवरा बायकोच्या. तुम्ही लवकर या बाईकडं, तो कुठे जाणार नाही, उसात लपेल फक्त. हा, लवकर या. एवढा तो जाऊन जाऊन कुठे जाणार नाही, तो आता उसात घुसेल आहे.
हा हा.
तो उसाच्या बाहेर काही निघणार नाही तोपर्यंत पोलीस येईपर्यंत आहे ना आपण त्याचं राखण करू.
नाही. हा. आता आहे ना, तुम्ही बोलू नका, गपचीप राहा. आपण इकडे त्याच्या पार आहे राहू.
बरं, मी काय तो कोयता कुठे आपला पाय?
हा आई, किती आयन आहे हो, एवढं एवढंच आहे ना.
तो कोयता पाय. हा.
मला एवढा दम लागला, पण ते लगेच निघ गेलो पळून.
हा.
हा, आपल्या दोघांना आवरण ना, मोबाईल तुमच्या खिशातून काढला नाही का म्हणून तर त्याला.
अहो काय झालं शांती, धरता करताय ना त्यानं कवच खिशात हात घातला, असं झालं ना ते.
आणि आता ते फोटो त्याच्यामध्ये, म्हणजे आता तो एखाद्या याच्यावर जर त्यांनी ते व्हायरल केले तर सगळ्या याच्यात आपली किती इज्जत जाईल, सांगा बरं तुम्ही.
आणि मग व्हॉट्सअप याच्यावर जर सोडले ना शांती, पण तुला सुद्धा कळत नाही काय गं?
हा,
अगं आंघोळ करताना कसा काय पडदा लावायचा, हे करायचं.
अहो, तो पडदा कुत्र्याने त्या दिवशी वडून नेला. तुम्हाला मग तुम्हाला कवापासून म्हणते ते बाथरूमचं हे करावं, बांधून घ्या, गेले तर गेले चार पैसे, पण तुम्ही ऐकते नाही. हा,
अरे म्हणलं कोणी येत नाही आपल्या मळ्यामध्ये म्हणलं, आणि काय दोघं तर आहे आपण. तू मावली आंघोळ झाली का तू करते आंघोळ? हा, कोण येते इकडं पाहायला? पण ते आलं ते बेनं आलं ना. हा.
पाहिलं ना त्यांनी कसा गाणं घातला आता.
मग तू फोटो काढायचं काय ना का गं, तू काय करत होती मग?
हा,
तुला दिसला नाही का?
म्हणजे मला कस काय दिसल? हा, ते जाळी ठोकेल्या याच्यातून मला कस काय दिसल तो बाहेर काय करतोय, तो कधी आला हे सुद्धा मला कळालं नाही.
तो काय आता कुठे जाणार नाही, तो उसात लपेले.
हा
आता पोलीस लोक हे परत आहे ना, आपण आहे ना उसाचं राखण करू, मग कोण कोण निघतोय का काय.
हा हा, चला. तुम्ही त्या कोपऱ्याला राहा, मी या कोपऱ्याला राहते.
हा चाल पो. हा द्या तू चल वय ते अंगून मी इकडून.
हा हा. बाई, काही दिसाना हो, काही दिसत नाही बरं का.
नाही मेले पाहिलं का?
हा, मग
इकडे काय दिसना बघ.
ते तिथं काच आवाज येते खुरबुड खुरबुड. नाही,
कुताडे कुताडे.
जाऊ द्या, मर द्या बा, जाऊन जाऊन कुठं जाणार तो, पोलीस येतीलच, तो एवढ्याच ह्याच्यात राहील.
हा. बरं चाल, पोलीस आले असेल तिकडे रस्त्या करा त्यांना रस्ता दाखवून चाल, त्यांना घेऊन येऊ.
हा हा, त्याला त्याचा बंदोबस्तच करू आपण आता.
इकडून चला, हे इकडून.